2.5 वर्षांच्या चिमुकलीवर 80 वर्षाच्या वयोवृद्धाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना धुळ्यातल्या विश्वकर्मा नगर येथे घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत 80 वर्षाच्या रहेमान पिंजारी या वयोवृद्ध आरोपीला ताब्यात घेत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या घटनेमुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास 2.5 वर्षांची चिमुकली दुकानात जात असताना या वयोवृद्ध आरोपीने त्या चिमुकलीला घरात ओढत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. परिसरातील नागरिकांनी या घटनेची माहिती डायल 112ला दिली. त्यानंतर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या लिंगपिसाट वयोवृद्ध आरोपीला ताब्यात घेत गजाआड केले आहे.
काल 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान 112ला कॉल आला होता. 112ला कॉल आला होता. आपल्या इथे एक एरिया आहे विश्वकर्मा नगर, खैरीनिसा मस्जिद आहे त्याच्या बाजूला, त्या ठिकाणी एका लहान मुलीला, चिमुरडीला आहे, 2.5 ते 2.75 वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर अत्याचार करत असल्याबद्दल आम्हाला तक्रार आली होती. तात्काळ आमचे पोलीस लोक तिथे गेले आणि त्यांनी तिथे जमावातून त्याचा जो 80 वर्षाचा म्हातारा होता, वयस्क इसम आहे, रेहमान पिंजारी म्हणून आहे, त्याला मी ताब्यात घेतलं. आणि त्यानंतर तिथे त्या चिमुरडीच्या आईकडून आम्हाला समजलं की ह्याने ती दुकानात जात असताना ह्याने तिला घरात घेतलं आणि थोडासा अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तिथे त्याला रंगेहात लोकांनी पकडलं. याच्यामध्ये 4 असे साक्षीदार आहेत ज्यांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनला बोलून आम्ही त्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आणि BNS 75(1)(1) प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यातला जो आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेला आहे. यातलं मुख्य म्हणजे त्यातली जी मुख्य साक्षीदार आहे ही ह्या आरोपीची जी मुलगी आहे तिच्यावर सुद्धा 5 दिवसापूर्वी त्यांनी असंच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता, पण नातेवाईकाच्या दबावामुळे तिने तक्रार दाखल केली नव्हती. आणि त्या गल्लीतल्या काही लोकांचं असं मत आहे की यापूर्वी त्यांनी असे काही प्रयत्न केलेले आहेत, पण सामाजिक दबावामुळे कोणी तक्रारीला आपल्याकडे आलं नव्हतं. ह्या सर्व गोष्टींची आम्ही त्याची साक्षीदारांची जाबजबाब घेतलेली आहे.
आणि फार लवकर एक दोन दिवसामध्येच आम्ही या गुन्ह्यामध्ये दोषारोप टाकून सदर प्रकारामध्ये हे प्रकरण कसं न्यायप्रविष्ट होऊन ह्या प्रकरणात लवकरात लवकर निकाल लागून आरोपीला शिक्षा कशी होईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. Thank you.
दरम्यान या लिंगपिसाट वयोवृद्धाने याआधीही स्वतःच्या मुलीसह इतरांवर देखील अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर आली आहे. घडलेल्या घटनेमुळे खळबळ उडाली असून पुन्हा एकदा महिला सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिंदाबाद जिंदाबाद, सिंधी समाज जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, सिंधी समाज जिंदाबाद. नीम का पत्ता कड़वा है, अमित बघेल भड़वा है.
सिंधी समाजासह समाजाचा आराध्य दैवत असणाऱ्या भगवान झुलेलाल यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या अमित बघेल याला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी या मागणीकरिता धुळ्यात सिंधी समाज बांधव रस्त्यावर उतरत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. भगवान झुलेलाल यांच्या मंदिरापासून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी धुळे शहरातल्या सर्वच समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी झाले होते. त्यांनी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. रायपूर येथील SJP या राजकीय पक्षाचे नेते अमित बघेल यांनी सार्वजनिक कार्यक्रमात भगवान झुलेलाल यांच्यासह सिंधी समाजावर आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यांच्या त्या विधानानंतर धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातला सिंधी समाज संतप्त झाला असून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या बघेलला तात्काळ अटक करण्याची मागणी सिंधी समाज बांधवांनी केली आहे. यावेळी समाज बांधवांनी बघेल याच्या पोस्टरला चांगलंच तुडवल्याचं दिसून आलं आहे.
सभी को जय जय श्री राम, जय जय झूलेलाल. आज समस्त सिंधी समाज का भूतो न भविष्य ऐसा मोर्चा निकाला गया. कोई नीच पाखंडी छत्तीसगढ़ का अमित बघेल, जिसने हमारे आराध्य देव, इष्ट देव भगवान झूलेलाल का अपमान किया और उन्हें अपमानजनक शब्द कहे, उसकी हम कड़ी तौर से निंदा करते और हमने प्रशासन से एक विनंती की है कि उसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करे और उसे कड़े से कड़क दंडित करे.
मोदी जी साहब से एवं मुख्यमंत्री साहब से एवं धुलिया प्रशासन से एवं छत्तीसगढ़ प्रशासन से, धुलिया शहर के समस्त सिंधी समाज से की तरफ से विनती है कि उनके ऊपर कड़े से कड़े कार्रवाई करे, उनको अटक करे। नहीं तो ये जो जल्लोष था, आक्रोश मोर्चा था, यही आक्रोश मोर्चा नहीं तो दिल्ली के संसद भवन के पास धुलिया शहर का समस्त सिंधी समाज करेगा। ये हमारी प्रशासन से एवं मोदी जी से एवं मुख्यमंत्री जी से विनंती है। आयो लाल चौक, जय जय।
यावेळी सिंधी समाजाचे प्रकाश माधवानी, कमल लुंड, गोविंद लुंडानी, रिकी गलानी, अजय रोहरा, किशोर लुंड, दीपक लुल्ला, मनीष लुंड, पवन मेवानी, गुलशन मोटवानी, लखन वासवानी यांच्यासह सिंधी समाज बांधव शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक 7 मधील गोंदूर विमानतळालगत असणाऱ्या पाण्याचा बंधारा फुटल्याने परिणामी पावसाचे पाणी प्रभाग क्रमांक 7 मधील अनेक कॉलनी परिसरात साचत असल्याने कॉलनी परिसराला जणू तलावाचं स्वरूप आलं आहे. त्यामुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. यात प्रामुख्याने राजगुरुनगर, सप्तशृंगी पोलीस कॉलनी, गवळे नगर, श्रम साफल्य कॉलनी या भागातील नागरिकांना या साचलेल्या पाण्याचा त्रास निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत माजी नगरसेविका वंदना भामरे या प्रभागातील नागरिकांच्या मदतीला पुन्हा एकदा धावल्या असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी थेट प्रभागातील नागरिकांना घेऊन मनपात धडक मारली आहे. मनपा प्रशासनाला निवेदन देत तात्काळ व कायमस्वरूपी पाण्याचा निचरा करण्याची मागणी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केली आहे. भामरे यांनी निवेदन देताच सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ काम सुरू करून देण्याचं आश्वासन भामरे यांना दिलं आहे. त्यामुळे भामरे यांच्या प्रयत्नामुळे व पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना साचलेल्या पाण्यापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी अनेक विकास कामे देखील केली आहे. रात्री अपरात्री नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माजी नगरसेविका वंदना भामरे या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. त्याच माध्यमातून या पाण्याचा निचरा करण्याचा प्रश्न देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या पाठपुराव्यामुळे सुटण्याची दाट शक्यता आहे. यावेळी माजी नगरसेविका वंदना भामरे, कविता मोरे, सुरेखा अहिरे, मनीषा धामणे, शांतिकमल बैसाने यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे महानगरपालिकेत माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेबांना आणि सहाय्यक साहेबांना आज निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आणि निवेदनाचा आजचा आमचा विषय होता की पावसाचं जे पाणी येतं तर ते पावसाचं पाणी पूर्ण आमच्या वलवाडी कॉलनी परिसरामध्ये पूर्ण पाणी तिथं साचतं. एक झेंडा चौककडून त्या भागाकडनं डोंगरा भागाकडनं आणि खदानकडनं जे पाणी येतं तेही निघायला जागा नाही. आणि गोंदूर विमानतळापासून जो काही नकाने भागाकडे त्या कॉलनी परिसर आहे, त्या कॉलनी परिसरांकडे तिथेही पाणी तुंबतं आणि ते पाणी काढायला जागा नाही. तर मागच्या वेळेस महानगरपालिकेअंतर्गत आपण विमानतळाकडे गोंदूर विमानतळाकडे जो काही आपण बंधारा बांधलेला होता तो बंधारा फुटलेला आहे. आणि तो जर का चांगल्या क्वालिटीचा जर बांधला गेला तर कदाचित कॉलनी परिसरामध्ये जे पाणी येतं तर ते पाणी येणार नाही, ते पाणी थांबेल तिथं आणि लोकांचा जो काही आज त्रास वाढलेला आहे तो त्रास होणार नाही जनतेला. आणि या अशा संदर्भातचा आजचं आमचं निवेदन होतं. आणि त्याचप्रमाणे खदानकडे आपल्याला काय करता येईल का की किंवा पूर्ण मोठं DPR तयार करून आपण मोठ्या गटारी फक्त पावसाच्या पाण्यासाठीच्या गटारी आपल्याला करता येतील का, या संदर्भात साहेबांशी माझी चर्चा झाली आणि त्याच्यावर नक्कीच सोल्युशन निघेल असं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तेव्हा जनतेला मी सांगू इच्छिते की आपल्याकडे आता ड्रेनेजचं काम चालू आहे पूर्ण प्रभागामध्ये. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाईपलाईनचं काम जवळजवळ होण्यात आलेलं आहे. जिथं बाकी असतील तिथं आपण करणारच आहोत, परंतु ड्रेनेज आता आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळे ते सगळं झाल्यानंतर रस्ते आपल्याकडे होणारच आहेत, परंतु पावसाचं जे काही पाणी येतं त्या पाण्याचा निचरा कुठे करायचा, ते पाणी कुठे आपल्याला काढायचं किंवा त्या पाण्याचा बंदोबस्त आपल्याला कसा करायचा याच्यावर आपलं आता आपण काम करणार आहोत आणि 100% आपण त्याच्यात यशस्वी होणार आहोत आपल्या धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आपले शहर आमदार माननीय आदरणीय अनुपजी अग्रवाल भैयासाहेब यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे रामदादा भदानेजी आमदार धुळे ग्रामीण यांच्या माध्यमातून आणि गजेंद्र भाऊ अंपळकर आमचे मोठे बंधू जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे माजी आमदार कुणाल बाबासाहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने आपण हा विषय आपण 100% मार्गी लागणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्या हक्काचे धुळे शहराचे आपले धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावलजी यांच्याकडे सुद्धा मी निवेदन देणार आहे. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून 100% आपण याचा आपण कुठेतरी परमनंट सोल्युशन आपण काढणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत फ्रीजचे कॉम्प्रेसर फुटल्याने मोठा आगडोंब उसळला. या आगीमध्ये संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना धुळ्यातल्या राजेंद्र सुरी नगरातील एका घरात घडली आहे. या घडलेल्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशामक दलाला आगीची माहिती दिली. अग्निशामक दलाने देखील तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवली. या आगीमध्ये मधुकर हरी नागमोते यांच्या घरातील लाखो रुपयांचं संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्हा पोलीस दलाने जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या जिम, आखाडे, बाउन्सर, बॉडी बिल्डर यांची शाळा भरवली असून निवडणुकांमध्ये फिरण्यास प्रतिबंध घातला आहे. त्याबाबतच्या नोटिसा देखील संबंधितांना पोलिसांनी दिल्या आहे. पोलिसांच्या या निर्णयाचा सर्वत्र कौतुक होत आहे. अनेक निवडणुकांमध्ये गुंड, समाजकंटक व गुन्हेगार यांच्यासोबत राहून बॉडी बिल्डरांसह बाउन्सरांनी शक्तिप्रदर्शन केल्याचं अनेक वेळा समोर आलं आहे. त्यामुळे त्यांच्या मसल पॉवरमुळे समाजात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. त्याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या जिम, आखाडे, बॉडी बिल्डर, बाउन्सर यांची शाळा भरवत त्यांना निवडणुकांमध्ये फिरण्यास बंदी घातली आहे. त्यांना कलम 178 प्रमाणे नोटिसा देखील देण्यात आल्या आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात बैठक रणजितराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी भवन येथे संपन्न झाली आहे. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या विषयावर सदर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीमध्ये धुळे महानगरपालिकेची निवडणूक, प्रभाग रचना, मतदार याद्या, आरक्षण या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच मुंबई येथील पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे, प्रभारी आमदार रोहित पवार, माजी आमदार सुनील भोसारा, निरीक्षक उमेश पाटील यांच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार व आदेशानुसार यांनी दिलेल्या सूचना या बैठकीमध्ये सांगण्यात आल्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार निष्ठावंत तरुण, युवा, महिलांना या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने उमेदवारी देण्यात येईल. तसेच ही निवडणूक महाविकास आघाडीच्या बॅनरखाली लढून विजय प्राप्त करण्याचा असे कार्यकर्त्यांनी ठाम निर्धार केला. या बैठकीमध्ये प्रभाग निहाय इच्छुक उमेदवार, प्रभागाची परिस्थिती यांची चर्चा करण्यात आली. इच्छुक उमेदवार यांनी आपल्या प्रभागांमध्ये फिरून लोकांशी संवाद वाढवावा असे ठरले. तसेच येणाऱ्या आठवड्यामध्ये इच्छुक उमेदवारांची कार्यशाळा घेण्यात येईल. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रणजितराजे भोसले, शशी बदाने, नंदू यलमामे, गोरख शर्मा, अशोक धुळकर, जगन ताकटे, राजू डोमाळे, भिका नेरकर, डी. टी. पाटील, संजय माळी, दीपक देवरे, अमित शेख, कुणाल वाघ, रामेश्वर साबळे, मयूर शिंदे, मंगलदास वाघ, सोनू गुजर, विश्वजित देसले, स्वामिनी पारखे, सोनू घारू, युसुफ शेख, शोएब अन्सारी, राजू मशाल, राजू चौधरी, उजेर शेख, कल्पेश मगर, संजय नेतकर, बरकत शहा, समद शेख, सुरेश जवराळ, सजन बागुल, विक्की देवरे यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.